संपूर्ण देशाचं लक्ष 22 जानेवारीला अयोध्येत होणाऱ्या श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळ्याकडे लागलेलं आहे आणि महाराष्ट्रासाठी अभिमानाची बाब म्हणजे या प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यासाठी चंद्रपूरचे पुरोहित शैलेश किरकोळ यांची निवड करण्यात आलेली आहे. तर अयोध्येतील प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी देशभरातील जवळपास 800 पुरोहितांची चाचणी झाली आणि त्यापैकी 100 पुरोहितांची निवड सुद्धा करण्यात आली आहे आणि त्या 100 पुरोहितांमध्ये विदर्भातल्या शैलेश किरकोळ यांचा समावेश आता असेल.
आधी मी अनुष्ठानाला सद्गुरू ग्रुप पुणे यांच्यातर्फे मी गेलेलो होतो 15 दिवसासाठी. तर त्या ग्रुपतर्फे मी अनुष्ठानाला उपस्थित होतो. नंतरच्या काळात त्यांनी मग मला परत एक बोलवणीचा कॉल आला, तर मी त्यांना आपली उपस्थिती मी देऊ शकतो 15 दिवस परत अनुष्ठानासाठी आणि वेदसेवेसाठी, वेदसेवक म्हणून एक स्वयंसेवक म्हणून मी येऊ शकतो तिथे, असं मी त्यांना होकार दिला होता तेव्हा. तर त्यांनी त्यांच्या निवडाच्या निकषामध्ये मी बसलो असेल, त्याच्यामुळे माझा त्याची निवड झाली आणि त्या कार्यक्रमासाठी मी आता बोलवणं आलं आहे मला. 12 तारखेला मी निघणार आहे इकडनं.